विद्रूप केलेला चेहरा, शरीरावर गंभीर खुणा, प्रायव्हेट पार्टवर मोठा वार, पॉक्सो प्रकरणात आधी तुरुंगात जाऊन आलेला आरोपी आणि कुटुंबियांचा आक्रोश. उरणमधल्या yashashree shinde हत्या प्रकरणाने महाराष्ट्र हादरला. यशस्वीची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या नराधमाला पकडण्यासाठी पोलिसांनी सुद्धा तब्बल 8 पथकं कामाला लावली आणि अखेर आज तिचा मारेकरी पकडला गेला. आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी आज कर्नाटकातून ताब्यात घेतलंय. पण त्यानंतर समोर आलेल्या माहितीतून या प्रकरणाला वेगळं वळण निर्माण होण्याची शक्यता वाढली. नेमकं काय घडलंय या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. 25 जुलैच्या दिवशी आपल्या घरातून बेपत्ता झालेली नवी मुंबईतल्या उरणमध्ये राहणारी yashashree shinde, साधारण 20-22 वर्षाची मुलगी, शिक्षण घेत होती, बरोबर डेटा ऑपरेटर म्हणून जॉबही करत होती. बाहेर जाते असं सांगून घराबाहेर पडली, मैत्रिणीच्या घरीही गेली, पण रात्र झाली तरी मुलगी परतली नाही. तेव्हा घरातल्यांना काळजी वाटायला लागली. त्यांनी पहिले जमेल तिथे सगळीकडे चौकशी केली, तेव्हा मैत्रिणीच्या घरी गेली होती हे स्पष्ट झालं. पण मैत्रिणीच्या घरून निघूनही बराच काळ होऊन गेलेला. ती जाऊ शकते अशा सगळ्याच ठिकाणांवरती जाऊन घरातल्यांनी शोधाशोध केली. बाकीच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा विचारलं, पण तिचा काहीच पत्ता लागला नाही. अखेर तिच्या वडिलांनी पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवल्यानंतर 24 तासात म्हणजे शुक्रवारी रात्री उरण पोलीस स्टेशनच्या पथकाला एक कॉल आला. त्यात कोटनाका परिसरात रस्त्यावर झुडपात निर्जन स्थळी रक्ताच्या थारोळ्यात मुलीचा मृतदेह पडल्याचं सांगितलं गेलं. पोलीस तिथे पोहोचले तेव्हा त्या मृतदेहाची अवस्था वाईट असल्याचं दिसून आलं. कुत्रे त्या शरीराचा चावा घेत होते. कुत्र्यांमुळे मुलीचा चेहरा विद्रूप झाला होता. तिच्या खांद्यावरचं मांसही कुत्र्यांनी खाल्लेलं. तिच्या कमरेवर आणि पाठीवर चाकूचे 3 वार होते. yashashree shinde बेपत्ता प्रकरण पाहता तिच्या आई वडिलांना बोलवलं गेलं. तेव्हा मुलीचे कपडे आणि तिच्या शरीरावरच्या टॅटूने तिची ओळख पटली. विद्रूप अवस्थेत सापडलेला मृतदेह यशश्री शिंदेचाच होता. या मृतदेहाचं पोस्टमार्टम करणारे डॉक्टरही तिची अवस्था पाहून हादरले. यशस्वीच्या प्रायव्हेट पार्टला मोठी जखम होती. शरीरावर अनेक वार होते. तिचा निर्घृण खून केला गेला होता हे उघड झालं. त्यानंतर पोलिसांनी पुढच्या चौकशीसाठी कुटुंबियांना कोणावर संशय आहे असं विचारलं तेव्हा दाऊद शेखचं नाव समोर आलं. दाऊद शेख पेशाने ड्रायव्हर. 2018 मध्ये 15 वर्षांच्या यशस्वीला त्याने पहिल्यांदा पाहिलेलं. तिच्या मागे लागून तिला त्रास देऊ लागलेला. त्यानंतर 2019 मध्ये त्याच्या विरोधात यशस्वीचं लैंगिक शोषण केल्यासंबंधी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला गेला होता.
त्यानंतर काही काळ तो तुरुंगात होता. काही काळाने जेलमधून बाहेर पडला आणि पुन्हा तिला त्रास देऊ लागला. तो त्रास देत असल्याचं तिने आपल्या कुटुंबियांना सांगितलं होतं, असं काही मीडिया रिपोर्टमधून समोर आलंय. त्यामुळे यानेच आपल्या मुलीचं अपहरण करून तिची हत्या केल्याचा आरोप कुटुंबाकडून केला गेला. या आधीची हिस्ट्री पाहता या दाऊदच्या तपासासाठी पोलिसांनी प्रयत्न वाढवायला सुरुवात केली. मोबाईल बंद होता. निरनिराळ्या प्रकारे तपास सुरू असूनही हाती काहीच लागत नाही अशी स्थिती निर्माण झालेली. पोलिसांची तब्बल 8 पथकं त्याचा शोध लावण्यासाठी प्रयत्न करत होती. त्यानंतर अखेर आज म्हणजे 30 जुलैला या संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आली. 25 जुलैपासून फरार असलेल्या दाऊदला अखेर पोलिसांनी जेरबंद केलंय. 25 जुलैला दाऊद शेखने यशश्री शिंदेची हत्या केली. या हत्येनंतर त्याने यशश्रीचा मोबाईल फोन बंद केला आणि रात्रीच मुंबईतून फरार झाला. त्याचा फोन कर्नाटकात गेल्यावर बंद झाला. या एकाच तांत्रिक पुराव्यावरून मुंबई पोलिसांच्या पथकाने कर्नाटक गाठलं. नवी मुंबई पोलिसांच्या पथकाला दाऊदच्या मोबाईलचं शेवटचं ट्रॅक कर्नाटकातल्या गुलबर्गा जिल्ह्यातल्या शहापूर इथे सापडलं. पोलिसांनी आधीच दाऊदच्या मित्राला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली होती. या चौकशीत दाऊद शेख केरळला पळून जाणार असल्याची माहिती उघड झाली. त्यानंतर ट्रॅप रचून पोलिसांनी त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला आणि अखेर त्यांना यश आलं. त्यानंतर आता या दाऊदला मुंबईत आणून त्याची अधिक चौकशी केली जाईल. पण आतापर्यंत पोलिसांनी त्याच्या अटकेनंतर दिलेल्या माहितीतून दाऊदने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे.
गुरुवारी दिनांक 25 जुलैला आपल्याकडे मिसिंग दाखल होतं उरण पोलीस स्टेशनला आणि 26ला रात्री आपल्याला जी मिसिंग मुलगी होती मयत तिचं प्रेत भेटलं आणि आपण शनिवारी सकाळी 27 तारखेला आपण मर्डरचा गुन्हा दाखल केला. गुरुवारपासूनच आज 5वा दिवस आहे. DCP क्राईम आणि DCP zone 2 CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक 8-9 पथक याच्यामध्ये काम करत होतो. मग बरेच इंट्रोगेशनमध्ये नातेवाईकांच्या, मित्रपरिवार, स्थानिक आणि आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आम्ही 2-3 सस्पेक्ट शॉर्टलिस्ट केले होते, स्पॉट केले होते. त्याकरता पथक आपलं नवी मुंबई तसेच कर्नाटका या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पाठवण्यात आले होते आणि 2 पथक आपले मागील 5 दिवस त्या ठिकाणी कॅम्प करून होतं आणि इथून आपण जे काही इनपुट्स आपल्याला मिळत होते ते आम्ही त्या पथकांना देत होतो. त्याचा आधार घेऊन आम्ही आज सकाळी आम्ही जो मेन सस्पेक्ट होता आमचा दाऊद शेख म्हणून, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
सर, तुम्ही कुठून घेतलं, कसा भेटला तो, कशा पद्धतीने? हात थोडा नीचे करा.
ही घटना घडल्यानंतर त्याचं आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती. त्यानंतर आपण मग त्याचे घर, नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली. त्यानंतर त्याचा एक मित्र त्यांनी आम्हाला काही माहिती दिली, त्या आधारे आम्ही एक गाव आहे अल्दर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी, त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे.
सर, एक मोहसिन नावाचा आरोपी पण अटक केला अशी माहिती मिळाली.
नाही, Mohsin जो आहे हा मयताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो. कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता. 3-4 सस्पेक्ट आम्हाला वाटत होते, त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं, विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही आहे सध्या तरी.
तर सगळ्यात
सर, हत्या करताना साथीदार कोण
सर, का त्यांचा
महत्त्वाचं, हत्या करण्याचं
होते?
सर, हत्या करण्याचं कारण काय?
मोटिव्ह नेमकं काय?
आपल्याला माहीत असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती, मैत्री होती आणि मागील 3-4 वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात नव्हती आणि असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे.
सर, हत्या करताना कोणी साथीदार यामध्ये सहभागी होते का?
सर, 2019ला जो पॉक्सोचा गुन्हा आरोपीवरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्याला तुरुंगात जावं लागलं होतं, त्याच्यातून रागातून हे कृत्य त्याने केलेलं आहे असं वाटतंय.
अजून पूर्ण इंट्रोगेशन झालेलं नाही आहे, असं सांगणं फार लवकर जलद होईल, तर वेळ लागेल. इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या गोष्टी पोचता येईल.
सर, यात विक्टीमचा जो चेहरा होता पूर्णपणे स्मॅश करण्यात आला होता, म्हणजे ती आयडेंटिफाय करता येत नव्हता. नेमका झाला काय होता?
जी माहिती अद्याप मिळालेली आहे, आपण जे PM करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे, त्याच्या आधारे स्टॅब इंजुरीज जे आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहे ते कदाचित आता PM report आम्हाला आज प्राप्त होईल. शक्यता आहे की जनावरांनी, कुत्र्यांनी ते केले असं शक्यता करता येत नाही.
सर, हत्येच्या वेळी कोणी साथीदार सहभागी होते यामध्ये?
नाही, सध्याच्या प्राथमिक तपासात तर नाही.
जी एक मुलगी होती तिला मारलं तेव्हा त्यांनी किडनॅप केलं, तिला कुठे बोलवून घेतलं, काय एकंदरीत काय झालं?
याच्यामध्ये दोघांचा संपर्क झाला आणि दोघांनी एका ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणच्या जवळपासच भेटायचं ठरवलं. मग असं किडनॅपिंग वगैरे नाही आहे, ते दोघं एकामेकाला ओळखत होते आणि त्यातूनच पुढं ही घटना घडलेली आहे. वाद झाला असावा असं आम्हाला वाटतं, नंतर ही घटना घडलेली आहे.
सर, हे दोघं एका शाळेमध्ये शिकत होते.
सीसीटीव्हीमध्ये दिसतंय की
गावात होते अशी प्राथमिक माहिती आहे की ते एकाच ठिकाणी किंवा एका जवळपास राहत होते, शिकत होते, पण निश्चित सांगता येणार नाही. थोडं आरोपीला पूर्ण विचारपूस करता आलेली नाही आम्हाला.
सीसीटीव्हीमध्ये पाठलाग करताना असं दिसतंय, असं भासवतंय की ते एकमेकांना मुलगा पाठलाग करतोय.
नाही, पण आम्हाला जे तपासात असं दिसलं की ते संपर्कात होते आणि ठरवून त्यांनी त्या ठिकाणी भेटायचं ठरवलं होतं.
पोलिसांकडून आलेल्या नव्या माहितीमुळे आता अनेक नवे प्रश्न उपस्थित होऊ लागलेत, पण अजूनही पोलिसांचा तपास पूर्ण झालेला नाही. दाऊदने गुन्ह्याची कबुली दिलेली असली तरी सुद्धा त्याहून जास्त चौकशी अजून झालेली नाही. तिचा मोबाईलही अजून सापडलेला नाही. त्यामुळे अजूनही या केसबाबत बरीच माहिती समोर येणं बाकी आहे. जेव्हा त्याबाबतच्या अपडेट आमच्यापर्यंत पोहोचतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत पोहोचवा आणि या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.